हाय मैत्रिणींनो, तर 31 डिसेंबरच्या दिवशी आम्ही कसं सेलिब्रेशन केलं तर ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि केक तर घेतला आहे, पण केक कटच करता नाही आला, म्हणजे केकच कापला नाही आम्ही त्या दिवशी. तर असं काय झालं होतं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मी सांगणार आहे. तर 31 डिसेंबरच्या दिवशी मी दुपारी जेवण वगैरे बनवलं नाही घरात, फक्त नाश्ता केला आणि आम्ही डायरेक्ट मिसळ खाण्यासाठी बाहेर गेलो होतो. घराच्या जवळ आहे थोडंसं, तर आम्ही मिसळ खाण्यासाठी इथे आलो आहे. तर इथे आता ऑर्डर केली होती, तर 5च मिनटात मिसळ आली. पण आता आम्ही मिसळ खातो आहे. तर मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडं काही सांगायचं आहे. तर आपण ह्या नवीन वर्षात काहीतरी <coughs> प्रत्येकजण काही ना काही संकल्प करतो, तर हा एक संकल्प करा. तर बघा कसं असतं, सकाळी उठल्यावर ऐकू येणारा पक्ष्यांचा किलबिलाट, आकाशात मुक्तपणे उडणारे पक्षी, हे दृश्य नाही तर तो निसर्गाने आपल्याला दिलेला एक अमूल्य आनंद आहे. तर आपण निसर्गासाठी काय करू शकतो? तर आपण आपल्या घरासमोर किंवा गॅलरीमध्ये पक्ष्यांसाठी पाणी ठेवायचे आहेत. आपल्या घराशेजारी झाडे लावायचे आहेत. पक्ष्यांना त्रास होईल असं कधीही करायचं नाही. पक्षी असतील तर निसर्ग जिवंत आहे आणि निसर्ग जिवंत असेल तरच आपण भविष्य आपलं सुरक्षित राहणार आहे. तर हा विचार माझ्या डोक्यात येत होता की आपण काहीतरी संकल्प करायचा आहे. प्रत्येक वर्षी वेगवेगळा संकल्प हा माझ्या मनात असतो आणि तो करण्याचा प्रयत्न माझा चालू असतो. तर ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्की हे ट्राय करा. फार काही लागत नाही पक्ष्यांना, वाटीभर पाणी. तर इथे आता आमचं बिल वगैरे झालं आहे. इथे बघत होते मी मसाले वगैरे आणि त्यांचं फरसाण पण आहे. त्यानंतर आम्ही आलो आहे स्वामींच्या मंदिरामध्ये. तर इथे आता वार बुधवार होता, पण गर्दी होती थोडीफार. तशी गुरुवारची खूप जास्त गर्दी असते. आणि ह्या साईडला ग्रंथ वगैरे मिळतात आपले स्वामींचे किंवा गुरुचरित्र ग्रंथ, हे ग्रंथ ह्या साईडला मिळतात. जपमाळ वगैरे सगळ्या गोष्टी तिथे मिळतात, अष्टीगंध. त्यानंतर इथे समोर तुम्ही बघू शकता प्रदक्षिणा घालतात ह्या ताई. आणि तर कसं असतं, प्रत्येकाचं काही ना काही म्हणतात ना स्वप्न असतं किंवा काहीतरी अडचणी असतात. प्रत्येकाला वेगवेगळ्या अडचणी असतात. तर त्यातून दूर होण्यासाठी मग असा संकल्प केला जातो किंवा अशी सेवा केली जाते की त्यातून आपल्याला लवकर यश मिळतं आणि फळ मिळतं आणि नक्कीच मिळतं. तर त्यासाठीही आपल्याला काहीतरी सेवा करायची असते देवाची. फक्त मागायचं नसतं देवाकडे, सेवाही करायची असते. तर इथे छान असा शेणाचा सडा टाकलेला आहे. आणि इथे आता ही बरीच लोकं इथे आलेली आहेत, बहुतेक बाहेरून कुठून तरी आले असेल. तर इथे स्वामींचा मोठा फोटो आहे. खूप प्रसन्न वाटतं, भारी वाटतं महाराजांचं दर्शन घेतल्यावर. तर मला जेव्हा आठवण होईल तेव्हा मी दर्शन घेण्यासाठी जात असते. आणि आमच्या गावामध्ये 2 मंदिरं आहेत, त्यामुळे मी आवर्जूनच जाते. तर इथे कॅमेरा आहे, अलाउड नाही आहे शूटिंग घेण्यासाठी अलाउड, पण थोडंफार घेतलं आहे मी. त्यानंतर बाहेर आलेत, ते बाहेरचा व्ह्यू दाखवते. तर इथे आजूबाजूला खूप जास्त मंदिरं आहेत, गणपतीची, मुक्ताईची, बरेच देव आहेत तिथे एकाच ठिकाणी. आणि इथे दत्त जयंती किंवा स्वामींचा प्रकट दिन, पुण्यतिथी ह्यावेळी चांगले कार्यक्रम होतात मोठे. तर इथे पाय धुण्यासाठी आहे, पण नळ पण आहे तिकडे. सगळ्यात अगोदर नळ आहे, आपल्याला पाय धुवावे लागतात आणि मगच दर्शन घ्यायचं असतं. तर आता आम्ही इथे आलो आहे केक घेण्यासाठी. तर मला तर ही काही गोष्ट आवडत नाही, पण मुलांच्या आग्रहाखातर घेतला आहे मी केक. कोणता घेतला आहे मी पुढे दाखवते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे चॉईस करायचं चाललं आहे मुलांचं. आता इथे केक हा आम्ही 1 तारखेला म्हणजेच 1 जानेवारीला केक कापलेला आहे. कारण त्या दिवशी काय झालं की आम्ही केक घेऊन घरी आलो आणि मुलांनी हट्ट केला की आपल्याला मॉलला जायचं आहे म्हणून. तर मग आम्ही लगेच आवरलं आणि मग मॉलला गेलो. तर तिथे म्हणजे फिरलो आणि त्यानंतर संध्याकाळी घरी येताना जेवण वगैरे करून घरी आलो. तर खूप जास्त लेट झालं होतं. मग मुलांना पण इच्छा नव्हती एवढ्या लेट केक कापायची. ते म्हटले चला आपण 1 जानेवारीला म्हणजे नवीन वर्षालाच आपण केक कापूया. त्यामुळे आम्ही 1 जानेवारीला केक कापला. तर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.